हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आपण पाहणार आहोत मजेशीर jokes. ठाऊक नाही कान्हा कसा राहिला असेल राधेविना. अगं मी तर श्वास देखील घेऊ शकत नाही तुझ्याविना. सणासुदीच्या काळात अशा दोन चार ओळी आपल्या बायकोला बोलत राहा. घरात 100% सुख शांती नांदते. घरात जो सर्वात छोटा असतो त्याचं अर्ध जीवन तर दरवाजा खोलणे, बंद करणे, घरातल्यांना पाणी देणे आणि पाहुण्यांना स्टेशनवर सोडून येण्यातच निघून जाते. भडकलेला छोटा भाऊ. अगं आंबा सालीसोबत खाल्ला तर चालेल का? का पत्नीबरोबर खायला लाज वाटते?
有人，
पत्नी, आप मुझे रानी क्यों बोलते हो? पति, क्योंकि नौकरानी लंबा शब्द हो जाता है. पत्नी गुस्से से, तुम्हें पता है कि मैं तुम्हें जान क्यों बोलती हूँ? नहीं पता, बताओ जरा. पत्नी, जानवर लंबा शब्द हो जाता है, इसलिए सिर्फ जान बोल देती हूँ. डोळे बंद केले की ज्या व्यक्तीवर आपलं प्रेम आहे ती व्यक्ती दिसते म्हणतात. मी जितक्या वेळा प्रयत्न केला तितक्या वेळा मला झोपच लागली. आयुष्यात नेहमीच हसत राहा, हसत राहा आणि हसत राहा. मला काय, लोक तुम्हालाच वेडे म्हणतील. शिक्षक, मुलांनो सांगा सर्वात मोठा प्राणी कोणता? विद्यार्थी, हत्ती. शिक्षक, बरोबर. आणि सर्वात लहान प्राणी? विद्यार्थी, जेव्हा गृहपाठ तपासला जातो तेव्हा आम्हीच सगळ्यात लहान होतो सर. माणसाने लोनवर कार विकत घेतली. त्याला लोन फेडणे जमले नाही म्हणून त्याची कार उचलून घेऊन गेले. तो माणूस विचार करत राहिला, च्यायला लग्न पण लोन घेऊन करायला पाहिजे होतं. दारूचा पाढा. दारू एके दारू, बैठक झाली सुरू. दारू दोन्ही ग्लास, मज्जा येईल खास. दारू त्रिक वाईन, वाटे कसे फाईन. दारू त्रिकी बियर, टाका पुढचा गिअर. दारू त्रिके रम, विसरून जाऊ जाऊ मग. दारू सक्के ब्रँडी, आणा चिकन हंडी. दारू साते व्हिस्की, चॉकलेट आहे रिस्की. दारू आठे बेवडा, आणा शेव चिवडा. दारू नवे खांबा, जास्त झाली संभा. दारू आहे उलटी, मारा आता कलटी. भन्नाट जोक. भाडेकरू, अहो मालक, घरी उंदीर खूप नाचतात हो. घरमालक, अरे 1500 रुपये भाड्याच्या खोलीत मग काय सुरेखा पुणेकर नाचवू का?
तलाठी कार्यालयात एक बोर्ड लावलेला असतो, अंगठा मारून झाल्यावर शाई भिंतीला पुसू नये. त्यावर एक पुणेकराने लिहिलेले ते असे, दीड शहाण्यानो, ते लिहिलेले वाचता आलं असतं तर अंगठा मारला असता का? बिनडोक कुठले. बायको, ऐका ना, मी बाजारात 500 रुपयाची साडी आणली. नवरा, अगं पण आपला पगार तर 10,000 आहे. बायको, मग म्हणून तर मी 950 वाचवलेत. नवरा, अगं याला बचत म्हणतात की बुडणं? जब देखो तब महिलाएं आ जाती है, दारू बंद करो, दारू बंद करो. जिस दिन पुरुष आ गए, क्रीम बंद करो, पाउडर बंद करो, महिलाएं मुंह दिखाने लायक नहीं रहेगी. कुंवारों को लगता है सारे संसार का समाधान शादी है और शादीशुदा को लगता है सारी समस्या की जड़ शादी है. मांदाळ म्हणजे काय? बक्कळ. बक्कळ म्हणजे काय? पुष्कळ. पुष्कळ म्हणजे काय? लय. लय म्हणजे काय? भरघोस. भरघोस म्हणजे काय? जास्त. जास्त म्हणजे काय? भरपूर. भरपूर म्हणजे काय? खूप. खूप म्हणजे काय? मुबलक. मुबलक म्हणजे काय? विपुल. विपुल म्हणजे काय? चिक्कार. चिक्कार म्हणजे काय? मोकार. मोकार म्हणजे काय? मोप. मोप म्हणजे काय? रगड. रगड म्हणजे काय? प्रचंड. प्रचंड म्हणजे काय? कायच्या काय. कायच्या काय म्हणजे काय? लय काय. लय काय म्हणजे काय? कळलं का, की इंग्रजीत सांगू? लड़कियां किसी डिग्री की मोहताज नहीं होती साहब. डॉक्टर से शादी हुई तो डॉक्टरानी, मास्टर से शादी हुई तो मास्टरानी, पंडित से हुई तो पंडिताइन, सेठ से शादी हुई तो सेठानी. डरती तो सिर्फ डाकिया की पत्नी ही है. बबनराव छत्री विकत घेण्यासाठी एका दुकानात गेले. बबनराव, ही छत्री वर्षभर तरी टिकेल ना? दुकानदार, चांगली 50 वर्ष टिकेल. बबनराव, 50 वर्ष? दुकानदार, हो, फक्त तिला ऊन आणि पावसापासून सांभाळा. तर मंडळी, तुम्हाला माझे jokes आवडल्यास तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.